नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मंदिराच्या पुजाऱ्यांनी महिलेवर सामूहिक बलात्कार करून केली हत्या, तिघांना अटक. कौटुंबिक त्रासाला कंटाळून पीडितेनं शिळफाटा येथील गणेश घोळ मंदिरात देवाच्या चरणी धाव घेतली, पण मंदिरात वावरणाऱ्या राक्षसी प्रवृत्तीच्या पुजाऱ्यांनी तिच्यावर रात्रभर आळीपाळीनं अत्याचार केला. त्यानंतर त्यांनी पीडितेची हत्या केल्याची घटना सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी घडली होती. या पीडितेचा अर्धनग्न मृतदेह आढळून आला होता. या प्रकरणी डायघर पोलिसांनी मंदिराच्या पुजारी राजकुमार रामफेर पांडे वय वर्ष चोपन्न, संतोष कुमार रामयज्ञ मिश्रा वय वर्ष पंचेचाळीस, श्याम सुंदर प्यारचंद्र शर्मा वय वर्ष बासष्ट यांना चिता कॅम्प ट्रॉम्बे मुंबई येथून अटक केली आहे. आरोपींनी सामूहिक अत्याचार आणि खून केल्याची कबुली दिली आहे. नवी मुंबईतील N R I police station हद्दीतील राहणारी तीस वर्षीय विवाहित महिला कौटुंबिक कलहाला कंटाळून सहा जुलै रोजी सकाळी शिळफाटा घोळ गणपती मंदिरात आली होती. या मंदिरात श्यामसुंदर प्यारचंद शर्मा वय वर्ष बासष्ट राहणार कोटा राजस्थान, संतोष कुमार रामयज्ञ मिश्रा वय वर्ष पंचेचाळीस राहणार प्रतापगड युपी, राजकुमार रामफेर पांडे वय वर्ष चोपन्न राहणार प्रतापगड युपी येथे कार्यरत होते. श्यामसुंदर प्यारचंद शर्मा यांनीच उत्तर प्रदेशातील संतोष कुमार तसेच राजकुमार यांना मंदिरात बोलावलं. तीस वर्षीय पीडित ही मंदिरात बसून होती. नराधमांनी तिला दुपारचं भोजन दिलं. त्यानंतर संध्याकाळी चहा देताना त्यात भांग मिसळून दिला. शुद्ध हरपलेल्या पीडितेवर रात्रभर या पुजाऱ्यांच्या वेशातील नराधमांनी आळीपाळीनी सामूहिक अत्याचार केला. त्यानंतर त्यांनी पीडितेला मंदिरामागील बाजूस खोल दरीत नेऊन तिची हत्या केली. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह जंगलात फेकला. मात्र दोन दिवसांनी नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी मंदिरात गेलेल्या एका भक्ताला महिलेचा मृतदेह आढळला. त्यानंतर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन तपास सुरू केला. डायघर पोलिसांनी ओळख पटल्यानं विविध दिशेने तपास केला. पोलिसांनी घोळ मंदिर परिसरातील सर्व आसपासचे सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यात पोलिसांना घोळ गणपती मंदिरातील पुजाऱ्यांवर संशय बळावला. पोलिसांनी कौशल्यानं मंदिरातील हालचालींबाबत माहिती मिळवली. त्यानंतर दोन आरोपी जाळ्यात अडकले. पोलिसांनी संशयावरून ताब्यात घेतलेल्या संतोष कुमार रामयज्ञ मिश्रा, राजकुमार रामफेर पांडे यांची कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. तिसरा आरोपी श्यामसुंदर प्यारचंद शर्मा याचाही समावेश असल्याचं सांगितलंय. त्यानंतर पोलीस पथकानं श्यामसुंदर प्यारचंद शर्माला चित्ता कॅम्प मुंबई परिसरातून अटक केली आहे.